नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. 22 September 2025 रोजी आपल्या पाचोरा शहरात नवक्रांती मित्र मंडळ आठवडे बाजार येथे नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली. देवीची घटस्थापना भक्तिभावाने वाजत गाजत ढोल ताशाच्या नादात करण्यात आलं. नवरात्र म्हटलं की हा फक्त सण नाही, तर तो आहे श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा मिलाप. दुर्गा मातेच्या उपासनेतून आपण सारेच प्रेरणा घेतो. 9 दिवस अखंड जागरण, आरत्या, भजन आणि भक्तिमय वातावरण आजपासून सुरुवात झालं या उत्सवाचा. आणि 10व्या दिवशी दसरा म्हणजेच विजयदशमी, हा विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जाईल. इतिहास सांगतो, देवी दुर्गेने महिषासुरासारख्या राक्षसाचा नाश करून 9 दिवस चाललेला युद्धाला पूर्णविराम दिला. 10व्या दिवशी तिने सत्याचा विजय मिळवला. याच स्मरणार्थ आजही आपण दसऱ्याला विजय उत्सव साजरा करतो. मित्रांनो, हा उत्सव महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही. गुजरात सीमेलगत असलेले तिथेही या उत्सवाला प्रचंड महत्व आहे. महाराष्ट्रातून अनेक मंडळ यात सामील होऊन देवीच्या उत्सवाला भव्यतेचे रूप देतात. देशभरातून भक्त या मार्गावर देवीच्या दर्शनाला येतात. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज देवीची घटस्थापना फटाक्याच्या आतिषबाजीने नाचत गात करण्यात आला. नवदुर्गा प्रतिष्ठान मोरया ग्रुप प्रेमनगर यांनीही वाजत गाजत देवीची स्थापना करून भक्तींचा आनंदाला उधाण दिलं. पोलीस बंदोबस्त, या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्यांनी जबाबदारीने काम पाहिलं. याचबरोबर पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं, गर्दीत दागिन्याची काळजी घ्या, लहान मुलाकडे लक्ष ठेवा, शिस्त आणि शांततेत पाळा हा उत्सव. सुरक्षिततेसाठी आनंदात पार पाडण्यासाठी पोलिसांनी केलेल्या मेहनतीला आपण सलाम करायला हवं. नवरात्र म्हणजे फक्त देवीचे पूजन नाही, तर घराघरात शक्तीचं आगमन. जिथे स्त्री शक्तीचा सन्मान आहे, तिथेच खऱ्या अर्थाने देवीचे पूजन आहे. नवरात्रीत जागरण, आरत्या, नृत्य, गाणी यातून केवळ भक्तीच नाही, तर एकत्र येण्याची, प्रेमाची आणि एकतेची शिकवण हे मिळते. आजपासून सुरू झालेला हा नवरात्री उत्सव 9 दिवस शहरात उत्सव निर्माण करणार आहे. आपण सारे भक्त पोलिसांच्या सूचनांचं पालन करून एकत्र येऊन आनंद, भक्ती आणि सुरक्षिततेसह हा उत्सव साजरा करूया. जय माता दी, जय भवानी. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.